नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
सांगलीत युवकाचा दगडाने ठेचून खून. सांगली येथे राजूनगर मंगळवार बाजार जवळील मशिदीसमोर मयुरेश यशवंत चव्हाण, वय 30, राहणार भेंडवडे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या युवकाचा दगडाने ठेचून खून करण्यात आला असल्याची माहिती पोलिसांनी दिली. संजयनगर पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. खुनाचा तपास संजयनगर पोलीस करत आहेत. आरोपीला पकडण्यासाठी इतर ठिकाणी पथके तैनात करण्यात आली आहेत. घटनास्थळी उपपोलीस अधीक्षक प्रणील गिल्डा, संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बयाजी कुरळे, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी पाहणी केली. अधिक तपास संजयनगर पोलीस करत आहेत.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.